नमस्कार, CBS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला पाहूयात सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी या प्रशालेमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी प्रशालेमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीराम क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ धायटी या संस्थेचे विश्वस्त सेवानिवृत्त IFS अधिकारी श्री माणिक भोसले होते. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीराम क्रीडा व शिक्षक प्रसारक मंडळ धायटी या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर शिवराज भोसले होते. ध्वजारोहण करण्यासाठी आता 10वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी मार्चिंग करून प्रमुख पाहुण्यांना ध्वजारोहण करण्याची अनुमती दिली. सदर मार्चिंगची तयारी प्रशालयातील क्रीडा शिक्षक रामभाऊ वाघमोडे सर यांनी केले होते. डॉक्टर शिवराज भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रशालयातील मुख्याध्यापक विजयकुमार जगताप, माजी मुख्याध्यापक मनोहर इंगवले, पालक, नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर प्रशालयातील सहशिक्षक श्री BD Bhosale sir यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत व राज्यगीतचे गायन केले. नंतर प्रशालेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीवर गीते व मनोगत व्यक्त केले. तसेच डॉक्टर शिवराज यांच्या वाढदिवसानिमित्त प्रशालयाकडून मानाचा फेटा, शाल, पुष्पगुच्छ देऊन मुख्याध्यापक विजयकुमार जगताप यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. तसेच सांगोला येथील शिवशाहीर कुमारी माया भोसले यांचाही देशभक्तीवर गीते सादर केली. प्रशालयातील विविध विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पातळीवर मिळवलेल्या यशाबद्दल मान्यवरांकडून त्यांचा विविध बक्षिसे देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. याचबरोबर इयत्ता 10वी मार्च 2024 बोर्ड परीक्षेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पालकांनी दिलेल्या अमर बक्षीस योजनेतील विविध बक्षिसांचे वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमात संस्थेचे सचिव संजय रामदास भोसले सर, माजी विस्तार अधिकारी नामदेव भोसले साहेब, धायटी गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य प्रमोदांना जगदाळे, नूतन सरपंच रवींद्र मेटकरी, गणेश कदम, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष लक्ष्मण भोसले, नानासाहेब झेंडे, लक्ष्मण भोसले बाबा, बापूसो जगदाळे, आबासो जगदाळे, जालिंदर फाटे, श्री बनसोडे, राजू कदम, बंडू शिनगारे, राजेंद्र जगदाळे, नंदकुमार भोसले, शिवाजी भोसले तसेच धायटी गावातील पालक, ग्रामस्थ, नागरिक, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभक्तीपर गीते व मनोगत व्यक्त करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यास स्वर्गीय रामदास सदाशिव भोसले गुरुजी यांच्या स्मरणार्थ अध्यक्ष शिवराज भोसले यांच्याकडून 101 रुपये तसेच प्रशालयाकडून 200 पेजेस एक वही, श्री गणेश कदम यांच्याकडून पेन व पेन्सिल अशी बक्षिसे देण्यात आली. तसेच याच कार्यक्रमास MPSC परीक्षेमधून नूतन PSI म्हणून निवड झालेले धायटी गावचे सुपुत्र श्री चिराग गायकवाड यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. डॉक्टर शिवराज भोसले यांनी वाढदिवसानिमित्त प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना जिलेबी खाऊ म्हणून दिले. अनेक पालकांनी विद्यार्थ्यांना खाऊसाठी बिस्किट पुडे, चॉकलेट पुडे दिले. उपस्थित सर्वांचे आभार प्रशालेतील सहशिक्षक केशव मोरे सर यांनी मानले. खाऊ वाटपानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.